श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो नमस्कार, Desk marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा अनेक दिवसानंतर स्वागत आहे. मित्रांनो, अनेक दिवस नक्की व्हिडिओ का येत नव्हते, आप-, मी तुमच्या सोबत बोलत का नव्हतो, याच्यामागं भरपूर काही कारणं आहेत, जी वैयक्तिक आहेत, जी आपल्यासोबत शेअर करावं की नाही याबद्दल सुद्धा नक्कीच मनात काय होतं. काही काही लोकं असं म्हणतात की आपल्या वैयक्तिक आयुष्यामधलं जे प्रॉब्लेम्स आहेत किंवा जे आनंदाच्या घडलेल्या गोष्टी आहेत त्या सांगून दुसऱ्याला त्याचं काय मिळणार मिळणार किंवा त्यांना त्याचा काय फायदा, तर अशाही गोष्टी असतात. परंतु मित्रांनो, का काही गोष्टी अशा असतात का त्याच्यामधून जे निराश झालेले लोकं असतात, जे निगेटिव्हिटीकडे गेलेले लोकं असतात, तर त्यांच्या मनामध्ये नक्कीच आपल्या काही गोष्टींमुळे एक टक्का दोन टक्का म्हणा तुम्ही, तर त्या गोष्टीतून नक्कीच त्यांना काहीतरी मोटिवेट होतं किंवा चला यांच्यासोबत असं घडलं तरी ते त्याच्यातून त्यांना सोल्युशन भेटलं. अशा अनेक रिलेटेड ज्या गोष्टी असतात त्याच्यातून त्यांना नक्कीच काहीतरी घेण्यासारखं भेटतं किंवा काही न घेण्यासारखं सुद्धा असतं की ज्याच्यातून ते शिकू शकतात. या अशा गोष्टींपासून परावृत्त राहिलं पाहिजे किंवा याच्यापासून दूर राहिलं पाहिजे. तर नक्कीच थोड्या अंशी तरी काय थोडासा फायदा नक्कीच कोणाला कोणाला होतो. ज्यांना कोणाला नसेल होत किंवा त्या ज्यांना कोणाला ऐकायचं नसेल किंवा ह्या गोष्टी अशा हे वाटत असेल तर त्यांच्यासाठी असे व्हिडिओ नसतातच, तर त्या त्यांनी यापासून दूर राहिलेलंच बरं. तर मित्रांनो, पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी लीन होऊन आजच्या या व्हिडिओला नक्कीच तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. अगदी थोडक्यात सांगणार आहे. आता इथून पुढे ज्या गोष्टी आहेत त्या एक एक पार्ट करून मी तुमच्यासोबत शेअर करेल. नक्की काय झालं, कोणत्या गोष्टी घडल्या आणि त्याच्यातून सॉल्व आउट होता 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 कसं देवाने आपल्याला साथ दिली आणि आज रोजी तर नक्कीच स्वामींनी जे काही आता जे आनंद आहे, सुख आहे आणि समाधानसुद्धा आहे, तर ते कसं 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 येत गेलं किंवा आपण त्या निगेटिव्हिटीमधून कसं बाहेर पडलो, तर या नक्कीच गोष्टी मी तुमच्यासोबत मित्रांनो शेअर करणार आहे. आज जो तेऱ्या चेहऱ्यावरचा जो थोडासा टेन्शनचा जो भाग आहे तो थोड्या अंशी का होईना दूर झालेला आहे. आणि कसं असतं माहिती आहे का, माणूस एखाद्या टेन्शनमध्ये असला, अडचणीमध्ये असला तर तुमच्यासोबत उगाच बोलून ते ज्या गोष्टी आहेत त्या समस्या आहेत नुसत्या सांगत बसायच्या, त्याच्यातून ना फायदा ना तोटा आणि उगाच बोर करत राहायचं, त्याच्यात मला काही स्वारस्य वाटत नाही. तर मित्रांनो, खूप काही गोष्टी घडल्यात, खूप काही म्हणजे खूप काही, तर सांगायला गेलं तर कमीत कमी चार पाच तास पण पुरणार नाहीत अशा गोष्टी आहेत. परंतु मी शॉर्टकटमध्ये अगदी एक एक गोष्ट मी तुमच्यासमोर आणणार आहे आणि त्याच्यातून नक्कीच स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला कसं यातून थोडं थोडं का होईना हिडनमध्ये म्हणजे देव जो म्हणतो ना का जे दाखवत नाही ते करून दाखवतो, जे दिसत नाही पण ते करून देवानेच दाखवले असते. ज्याची श्रद्धा आहे त्याला नक्कीच हे पटेल, ज्याची अन ज्याला अंधश्रद्धा वाटत असेल तर ते त्याच्यासाठी आपण काय बोलू शकत नाही. मित्रांनो, अनेक जणांचं असं असतं, नास्तिक लोक असतात की ते याला आपली हे म्हणतात की आपण हे केलं ते केलं, तर पण आपला देवावरती विश्वास आहे आणि नक्कीच स्वामी समर्थांनी आपल्यामध्ये तो ते ती जी गोष्ट आपल्याला वाटत होती का चला आता आयुष्य बरबाद झालं, मज्जाच नाही आयुष्यामध्ये, काय करून जगून काय करायचं, माझ्याचसोबत काय ह्या गोष्टी, तर अशा अनेक गोष्टी आहेत ज्या घडल्या घडत गेल्या आणि अजूनही घडत आहेत. परंतु त्याच्यातून जे म्हणतात ना का पाठीशी बळ देतात ते स्वामी समर्थ महाराज. आणि कधी कधी असं वाटतं की नाही माझ्याच सोबत का बरं, म्हणजे कसला देवन कसलं काय काय घेऊन बसलात, असे पण मनात विचार आले. परंतु त्या विचारातून सुद्धा देवाने आपल्याला बाहेर काढलं, याच्यापेक्षा वेगळं काय पाहिजे हो. आणि आज रोजी खरं सांगतो, स्वामी समर्थांच्या चरणी लीन होऊन सांगतो की स्वामी समर्थ महाराज किंवा आपण कोणत्याही देवावरती आपली जी श्रद्धा असेल ते त्या देवाचं हे, हे करून सांगतो की खरं सांगतो की स्वामी समर्थ महाराजांचं जे आहे ना बाबा, खरंच म्हणजे एखाद्या माणसाला कसं परावृत्त करायचं त्या चुकीच्या गोष्टींपासून किंवा त्याला ते सामोरं कसं जायला लावायचं, त्याच्यातून मार्ग मार्ग काढत ते पळवाटा शोधायचे नाही, त्याला सामोरे जायचं आणि त्याच्यातून काहीतरी नक्कीच चांगलं होणार आणि चांगलं झालं अशा हा विश्वास नक्कीच आपल्याला आलेला आहे. आणि तेच नक्कीच आपण आपल्या पुढच्या ज्या काही पार्ट मी नक्कीच पॉडकास्ट तुमच्यासाठी घेऊन येतोय आणि त्याच्यामध्ये सगळा जो अनुभव आहे आपला किंवा स्वामी भक्तांचा, तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत मित्रांनो घेऊन येणार आहे आणि नक्कीच तुम्हाला त्याच्यातून मोटिवेशन, इन्स्पिरेशन, बोध आणि काहीतरी शिकण्यासारखं नक्कीच भेटणार आहे मित्रांनो. खूप काही घडलंय, खूप काही, कमीत कमी वर्ष सहा महिने झाले तर माझा एकही व्हिडिओ या चॅनलवरती मी स्वतः बोललेला तुम्हाला पाहायला मिळाला नसेल. तर नक्कीच या बाबतीत या ही जी गोष्ट घडली ज्या आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये घडत आहेत त्या बाबतीत मी बोलतोय मित्रांनो, तर नक्कीच त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यातून नक्कीच स्वामी समर्थांनी आपल्या पाठीशी राहून आपल्याला कसं सावरलं, आपण कोणत्या गोष्टीकडे वाहवत गेलो होतो. मी तर खरं सांगतो, मी निर्व्यसनी माणूस आहे. मला ना बडीशेपचं सुद्धा व्यसन आहे, ना सुपारीचं, ना कसलं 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 व्यसन नाही. पूर्णतः मी हंड्रेड पर्सेंट व्हेजिटेरियन माणूस आहे. तरीही या समस्यांना सामोरे जाता जाता नाकी नऊ आलं होते माझ्या, तरी पण त्यातूनसुद्धा आता चांगल्या प्रकारे बाहेर काढलं. स्वामी समर्थांचंच मी अगदी डोकं पायावरती स्वामी समर्थांच्या ठेवून मी आभार तर आभार तर हे खूप हे, पण मी काय हे शब्दच नाही माझ्याकडे की मी कोणत्या शब्दात मी स्वामी समर्थांकडे त्यांचं म्हणजे त्यांना thanks म्हणू किंवा त्यांच्या चरणी लीन होऊन म्हणजे असं मला जे काय सांगायचे तुम्ही समजून घ्या की खरंच एखाद्या निगेटिव्हिटीमधून बाहेर पडण्यासाठी खूप खूप अवघड असतं, तर ते आज झालेलं आहे. आज म्हणजे अगदी महिना दोन महिने म्हणा की ज्या गोष्टीतून सावरू शकत नाही माणूस, अशा गोष्टीतून हळूहळू काय होईना या वर्षात दीड वर्षामध्ये खूप काही म्हणजे जे डेलीचं टेन्शन होतं ते सगळं निघून हळूहळू ते कमी झालं टेन्शन, किंवा त्याला सामोरं जाण्याचं सामर्थ्य देवाने आपल्यामध्ये प्राप्त करून दिलं असं म्हणायला काही हरकत नाही. तर मित्रांनो, नक्कीच तुमच्यासोबत मी त्याच गप्पा नक्कीच मारणार आहे आजच्या पुरता. आजच्या या व्हिडिओमध्ये नक्कीच एवढं. आणि मी नक्कीच तुमच्याकडे प्रत्येक दिवशी तुम्ही मला जर तुमचे हे स्वामी समर्थांच्या ज्या गोष्टी आहेत किंवा कोणत्याही देवाच्या गोष्टी आहेत, अशा अनेक गोष्टी तुम्ही तुमचं मतसुद्धा एका कागदावरती लिहून मला हे करू शकता किंवा कमेंटमध्ये शॉर्टमध्ये लिहून तुम्ही तुमचा अनुभव माझ्यापर्यंत पोचवू शकता. मी तुमचं समजा नाव घ्यायचं किंवा नाव घ्यायचं ते तुम्ही त्याचं कमेंटमध्ये लिहा, तर नक्की तुमचाही अनुभव मी ते शेअर करीन. कारण अनेक लोकांना Swami anubhav येत आहेत, स्वामींचे अनुभव येत आहे आणि अनेक लोकांचं खूप काही चांगलं झालेलंही आहे असं त्यांचे अनुभव आहेत. तर नक्कीच आपले अनुभव आपण शेअर करणार आहोत. आणि मित्रांनो, फक्त हे आणि तुमच्यासाठी ज्यांना खरंच या गोष्टीची गरज आहे, त्याचं मोटिवेशन, इन्स्पिरेशन म्हणतात, किंवा काही गोष्टी खूप प्रॉब्लेममध्ये आहेत पण हे असं ऐकल्यानंतर त्यांना त्याच्यातून एक ऊर्जा मिळते, तर त्याच्यासाठी हे व्हिडिओ आहेत नक्कीच मित्रांनो. आणि आपले पुढचे व्हिडिओ ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. कारण आपल्या या Desk Marathi च्या माध्यमातून आपण दररोज सकाळी भक्तिमंत्र, तसेच सणावारांची माहिती, स परत अजून तीर्थक्षेत्रांचे व्हिडिओज हे सगळं पाहतच असतो, परंतु फ फेस टू फेस आपण खूप कमी बोलत असतो मित्रांनो. तर त्यासाठी मी पुन्हा एकदा तयार झालो तुमच्यासाठी आणि खूप काही तुमच्यासाठी घेऊन आले जे मोटिवेशनल असणार आहे, ज्यातून तुम्ही नक्कीच काहीतरी एक टक्का तरी तुम्हाला त्याच्यातून ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि त्याच्यातून तुम्ही बोध घेऊ शकता. जे चुकीचं वाटतंय त्याला तुम्ही फुल्ली मारा, ते तुम्ही घेऊ नका, पण जे चांगलं वाटतंय त्याच्यातून तुम्हाला नक्कीच समस्यांना सामोरं कसं जायचं, काय करायचं, तर ते थ थोडं तरी पटेल शंभर टक्के याची मला खात्री आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका व्हिडिओमध्ये. पाहत राहा Desk Marathi या भक्तिमय चॅनलला आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.